नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळे जिल्हा पोलीस दल यांच्याकडून नवीन कायद्याची ओळख, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्षी अधिनियम दोन हजार तेवीस ची कार्यशाळा विद्यावर्धिनी कॉलेज येथे संपन्न. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. विद्यावर्धिनी महाविद्यालयात नवीन कायद्याची ओळख, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्षी अधिनियम दोन हजार तेवीस ची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. सदर कार्यशाळा कार्यक्रम वेळी पोलीस उपविभागीय अधिकारी श्री राजकुमार उपासे साहेब, धुळे शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री दीपक पाटील साहेब व गोपनीय शाखा हवालदार श्री मनोहर महाले, श्री जावेद शेख, श्री अविनाश पवार तसेच विधितज्ञ श्री भावेश वाघमारे सर व विद्यावर्धिनी कॉलेज प्राचार्य श्री जगदीश पाटील सर, उपप्राचार्य योगेश पाटील सर, प्राध्यापक, प्राध्यापिका तसेच शंभर ते दीडशे विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच शिक्षक, सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
कालावधी गेला, ते काही गरज गरज भासू लागली की यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. या दृष्टीने सर्वसमावेशक असे आणि सध्याच्या स्थितीमध्ये जे उपयोगी असतील असे कायदे तयार करून संमत करण्यात आले आणि या कायद्याची नागरिकांना आणि विशेषतः ह्या तरुण पिढींना ओळख कळावी, कारण कायद्यामध्ये एक तत्व आहे की एखादा गुन्हा झाला आपल्या हातून तर मला हा कायदा माहीत नव्हता म्हणून माझ्याकडून घडला, हे कायद्याला ऍक्सेप्टेड नाही, त्याला माफी नाही. म्हणजे ignorance of law is not excusable to all, म्हणजे कुणालाच त्याची माफी नाही. त्यामुळे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण हे तरुण पिढीतले जे मित्र आहेत माझे, ते काही धुळ्यातच राहणार नाही, उद्या राज्य पातळीवर जातील, देशभरात जातील, की कदाचित जागतिक पातळीवर जातील. त्यांना तर खूप अत्यंत म्हणजे आवश्यकता आहे की सर्व कायद्याची माहिती असणं खूप आवश्यकता आहे. आणि जर कायद्याची माहिती असेल तर माणूस धीट पण बनतो, आपल्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव होते. त्यामुळं हे अत्यंत उपयोगी असा ठरेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनी अत्यंत क्युरिओसिटीने किंवा मन लावून ऐकावं आणि आपल्या भावी जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मूळ धुळे जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यालयात माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक सात फेब्रुवारी रोजी येथील मूळ मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात करुणामूर्ती त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन आणि विनम्र अभिवादन करण्यात आले. संघाचे अध्यक्ष यशवंत हरणे यांनी आपल्या मनोगतात माता रमाईच्या कार्याची माहिती प्रत्येक शाळा महाविद्यालये येथे व्याख्यानाचे आयोजन करण्यात येईल असे सांगितले. संचालक सदस्य शोभा आखाडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संघाचे सचिव देविदास बाबूराव पाटील, कैलास गर्दे, शोभा आखाडे, सोपान देसले, दत्ता बागुल, राजू गुजराती, प्रकाश चव्हाण, जॉनी पवार, निलेश भंडारी, सुनील निकम, अनिल वाघ, महेंद्र राजपूत, रमेश करंकाळ, हेमंत जगदाळे संघाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात आज माता रमाईची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी माता रमाईने केलेल्या कार्याला उजाळा दिला. यातून आलेले सूचनेनुसार पुढील वर्षापासून आम्ही शाळा आणि महाविद्यालयांमधून समाज सुधारकांच्या माता रमाई यांच्या जीवनकार्याची माहिती आम्ही व्याख्यानांमधून देण्याचा उपक्रम राबवणार आहोत. या सर्व उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही जनतेला रमाईचे कार्य कळावे यासाठी आम्ही काम करणार असल्याचं निश्चित केलं आहोत. या निमित्ताने आम्ही रमाईंना अभिवादन करून त्यांचं कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नासाठी कटिबद्ध राहू.
जय भीम, नमो बुद्धाय. आज माता रमाईंच्या जयंतीनिमित्त धुळे मराठी पत्रकार संघात आम्ही रमाई जयंतीचे रमाईंना पुष्पहार अर्पण करून आमचे अध्यक्ष यशवंतजी हरणे, राजूभाऊ गर्दे, कैलासभाऊ गर्दे, जॉनी सर, सगळे म्हणजे उपस्थित सदस्य, सभासद, D B D B Patil sir, सगळ्यांनी मिळून रमाईंना अभिवादन केलं आणि असा पत्रकार संघात आमचा छान कार्यक्रम साजरा करण्यात आला.